आज या कलियुगात जेव्हा कोणीही कोणाला एक रुपयासुद्धा सोडत नाही आणि त्यातही फुकटाचे काही मिळाले तर काही लोकांना जास्तच आनंद होतो, परंतु याला अपवाद ठरले ते प्रताप किसन गेंद, जळगाव गाळणे येथील सद्गृहस्थ. 15 दिवसांपूर्वी साप्ताहिक अर्थविश्वचे संपादक आणि सुप्रसिद्ध लेखक डॉक्टर व्यंकटेश वसंत मारू हे आधारवरून रावळगाव जाताना रस्त्यात त्यांचे पैशाचे पाकिट मागच्या खिशातून स्पीड ब्रेकरवर गाडी उधळल्याने खाली पडले. परंतु त्यांच्या ते लक्षात आले नाही. त्यात अनेक महत्त्वपूर्ण कागदपत्रे होती. साधारणतः 2000 रुपये होते, ATM card होते, गाडीचे RC book होते आणि त्यांचे व्हिजिटिंग कार्ड होते. काही दिवसांनंतर त्याच रस्त्याने एक वयोवृद्ध व्यक्ती जात असताना त्यांना ते पाकिट रस्त्यात पडलेले सापडले. त्यांनी ते पाकिट उचलले आणि त्यात असलेल्या पैशांचा मोह न बाळगता त्यातील कागदपत्र महत्त्वाचे आहे त्याची जाणीव ठेवून त्यांनी डॉक्टर व्यंकटेश मारू यांना फोन लावला आणि सांगितले की तुमचे पाकिट रस्त्यावर सापडलेले मिळाले आहे, आपण कधीही येऊन घेऊन जाऊ शकता. दरम्यान या ठिकाणी दुसरी कोणी भामटी व्यक्ती राहिली असती तर त्या पाकिटमधील 2000 रुपये काढून घेतले असते आणि खाली पाकिट फेकून दिले असते. परंतु पैशाचा मोह न बाळगता प्रताप किसन गेंद यांनी जी माणुसकी दाखवली ती खरोखर लोकांकरिता प्रेरणादायी आहे. जेव्हा पाकिट घेण्यास डॉक्टर मारू त्यांच्याकडे जळगावला गेले तेव्हा त्यांनी एकच गोष्ट सांगितली की रोजचे 4-5 हजार रुपये कष्टाचे तर मला पुरतात, हरामाचे पैसे काय पुरतील, या चांगल्या भावनेने मी आपणास फोन लावला. खरोखर ही घटना हृदयस्पर्शी आहे आणि या घटनेवरून एकच गोष्ट लक्षात येते की आज कलियुगातही माणुसकी जिवंत आहे.